आज आपण गाव कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, आपले पाटील साहेब आहेत, हर्षवर्धन पाटील साहेब, त्यांच्या ऊस पिकामध्ये हजर आहे. आज आपली ही दुसरी फेरी आहे. पहिली फेरी आपण साहेबांच्या प्लॉटवर व्हिजिट केली होती. त्याच्यानंतर साहेबांनी ट्रीटमेंट किती तारखेला चालू केली, काय काय ट्रीटमेंट केली, पूर्वी ऊसाची परिस्थिती काय होती आणि आज ऊसाची परिस्थिती आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये बघणार आहे. हर्षवर्धन पाटील साहेब, नमस्कार.
नमस्कार.
आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा, म्हणजे महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना कळू दे.
मी हर्षवर्धन विक्रम पाटील, राहणार कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
आता आपला हा जो ऊस आहे, आपली ह्याची ट्रीटमेंट किती तारखेला चालू केली आणि त्यावेळेचा फोटोसुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यावेळेला ऊसाची परिस्थिती काय होती आणि किती तारखेला आपण चालू केली?
आपण पहिली ट्रीटमेंट 16 मेला चालू केली.
16 मेला चालू केली, बरोबर.
चालू केली.
आजची तारीख किती आहे?
आज 11 जून.
11 जून म्हणजे 25 दिवस पूर्ण झाले.
पूर्ण झाले.
पूर्ण झाले. 25 दिवसापूर्वी ऊस भरणी झालेला होता आणि किती पेरे होते?
पेरे नव्हते काही बऱ्यापैकी.
एकही पेरं नव्हतं. एका दुसरा कुठं तर असला तर असेल किंवा नव्हताच, अशी परिस्थिती, बरोबर.
असं हा नव्हता. हो.
आज आता आपण व्हिडिओमध्ये बघूया. आणि ऊसाची हाईट तुमच्या हाईट बरोबर होती, फोटोमध्ये आपल्याला बघायला तुमच्या बरोबर होते.
साधारणतः माझ्या बरोबर होत.
आपण इथं फोटो काढलेला, बरोबर. आत्ता आपण ऊसाचे पेरे जरा मोजूया. विनायक पाटील साहेब, पेरे मोजताय का बघा जरा. साहेब, जरा झूम करून दाखवा आम्हाला पेरे.
1, 2, 3, 4, 5, 6.
सातवा चालू आहे.
सातवा चालू आहे.
सरासरी 6 पेरे तयार आहेत.
सहा फेरे. फुटवा पण चांगला आहे, उंची पण वाढलेली आहे भरपूर.
फुटवा जवळजवळ मला वाटतंय 10-12च्या वर आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आहे. 19, 20.
19-20 फुटवा आहे, बरोबर. आणि हर्षवर्धन पाटील साहेब, पानाची जी परिस्थिती आहे आत्ता, रुंदी मला वाटते माझी 4 बोटं बसतात.
हो.
पानाची जाडी तुम्हीच हात लावून बघा, तलवारीगत झाले का, असं झाड झालेलं आहे.
झालं चालेल.
तर ह्या सगळ्या गोष्टीला तुम्ही समाधानी आहे, बरं.
100%.
आपण याला ट्रीटमेंट काय काय केली? एक आळवणी, एक फवारणी, त्यानंतर दुसरी आळवणी.
आणि दुसरे आले
ह्याच्यामध्ये रासायनिक, जैविक आणि सेंद्रिय खतं तुम्ही वापरली.
वापरले.
जैविकमध्ये तुम्ही सुपर ॲग्रोबुस्टर वापरले.
वापरले वापर.
ॲग्रोबुस्टर कसं वाटतंय, म्हणजे समाधान वाटतंय का?
मनाची तर शांती पूर्णपणे उसाला समाधानकारक ऊस आहे.
मनाची शांती झाली. काळोखी धरून आहे ऊस.
काळोखी पानाची रुंदी चांगली आहे.
बरं. सोनं म्हणताय ना, सोनं, शेतकऱ्याचं सोनं हेच आहे. आणि ह्याच आपण व्हिडिओमध्ये बघतोय, खरोखर सोनं झाल्यासारखं झालंय ना?
खरोखर.
हां, तुम्ही समाधानी आहेत, तसंच पूर्ण भारतातील शेतकरी आमच्या ट्रीटमेंटला किंवा आम्ही जे कन्सल्टिंग करतो त्याला समाधानी व्हावं, हीच मिशन ऑर्गॅनिक इंडियाची कल्पना, संकल्पना आहे. धन्यवाद.